जरा बघू पहिल्यांदा. आम्ही बी घडलो तुम्ही बी घडा, आम्ही बी घडलो तुम्ही बी घडा, या काळात हे वाक्य तुम्हाला लागू पडतंय. मग आपण घडायचं का बिघडायचं इथं आम्ही सांगून जाणार आहे. यातून तू काय घ्यायचं हे तुम्ही ठरवायचं. तर सर्व महिला वर्गांची माफी मागून एक चारोळी घेतो. रंग तुझा गोरा, रंग तुझा गोरा गोरा, रंगाचा करू नकोस तोरा, माहिती आहे मला मेकअपचा खेळ आहे सारा. आता ही चारोळी सुद्धा बदला लागली आहे. ही चारोळी आता सध्या कशी आहे, रंग तुझा गोरा गोऱ्या रंगाचा करू नकोस तोरा, माहिती आहे मला फिल्टरचा खेळ आहे सारा. म्हणजे काळानुरूप कविता कशा बदलतात, चारोळ्या कशा बदलतात, त्याचं एक तुम्हाला उदाहरण दिलं. तर कवितेचं नाव आहे जा Dilya Ghari Sukhi Raha. जा कविता नीट ऐकायची, ट ला ट नीट ट, कारण मी कधी एखादं वाक्य एखादा शब्द चांगलं बोलेन मलाच माहिती नसतं, त्यामुळे कविता नीट ऐकायची. कवितेचं नाव आहे जा Dilya Ghari Sukhi Raha. हल्ली ओसाड वाटते ग गल्ली, हल्ली ओसाड वाटते ग गल्ली तुझ्या विना, हल्ली ओसाड वाटते ग गल्ली तुझ्या विना, कसं समजावू सांग आता मी माझ्या मना. हल्ली ओसाड वाटते ग गल्ली तुझ्या विना, कसं समजावू सांग आता मी माझ्या मना. भेट तुझी माझी होत नाही पहिल्यासारखी, भेट तुझी माझी होत नाही पहिल्यासारखी, त्या बागेत त्या जागेत तशाच आहेत अजून त्या बागा, तशाच आहेत अजून त्या जागा, आणि तसाच आहे अजून मी, बदललीस मात्र फक्त तू तू आणि तू. जाऊ दे अगं जाऊ दे, त्यात तुझा तरी काय दोष होता, जाऊ दे त्यात तुझा तरी काय दोष होता, माझ्याच धर्मावर सगळ्यांचा रोष होता. जाऊ दे त्यात तुझा तरी काय दोष होता, माझ्याच धर्मावर सगळ्यांचा रोष होता. तुझ्यासाठी धर्मसुद्धा सोडला असता, तुझ्यासाठी धर्मसुद्धा सोडला असता, पण पण तो सुद्धा तुझ्या जातीला चालला नसता. तुझ्यासाठी धर्मसुद्धा सोडला असता, पण तो सुद्धा तुझ्या जातीला चालला नसता. जाऊ दे आता तुझं लग्न झालं, माझं लग्न झालं, आपलं झालं असतं तर बरं झालं असतं. जाऊ दे जाऊ दे, आता तुझं लग्न झालं, माझं लग्न झालं, आपलं झालं असतं तर बरं झालं असतं. जा जा, दिल्या घरी सुखी राहा, तुझ्या सुखात सुद्धा माझ्या दुःखाकडं थोडं थोडं पाहत जा. जा, दिल्या घरी सुखी राहा, तुझ्या सुखात सुद्धा माझ्या दुःखाकडं थोडं थोडं पाहत जा. सणावाराला माहेरी येत जा, सणावाराला माहेरी येत जा, मी असेन अजूनही त्या पारावर. सणावाराला माहेर येत जा, मी असेन अजूनही त्या पारावर. बघ तू पहिल्यासारखी उभी राहशील का घराच्या दारावर, बघ तू पुन्हा उभी राहशील का घराच्या दारावर. मी येईन, मी येईन तुला न कळत डोळे भरून पाहीन, मी येईन तुला न कळत डोळे भरून पाहीन आणि न बोलताच गप्प गुमान निघून जाईन, गप्प गुमान निघून जाईन, गप्प गुमान निघून जाईन. तिला सुखात पाहणं म्हणजे खरं प्रेम. प्रेमाची ही व्याख्या इथंपर्यंत. पुढं आणि आपण बोलत राहू. धन्यवाद.